आज मी चालले शेतामध्ये, एवढ्या घाई घाई चालले, अर्जंटच जायचा विचार नव्हता, पण आता इथेच निघले. हे बघा हर्षूचे पप्पा आता मला नाही जायचं गावाला. तर चला, आता मी तुम्हाला दाखवते कुठे चालले ते. हाय, नमस्कार सर्वांना. तर आज आले मावशीच्या गावाला आणि मावशीच्या गावातून आता चालले आम्ही शेतात. आणि माझी वहिनी ना, तर वहिनीच्या मम्मीचं घर आहे, मम्मी पप्पाचं, आमच्या भाऊजाईच्या मम्मीचं घर. तर तिकडून आता वेळेस आम्ही जाऊ आता वहिनीच्या मम्मीच्या घरी. तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते मम्मीचं घर. काका, अक्का, मावशी आणि काका, मम्मी, आई पाठीमागं आहे. आम्ही कशासाठी आलेलो आहे? त्यांचंच आहे का? तर भाजी खुडासाठी आलो होतो मावशीच्या गावाला. आणि हे पण शेत आहे वहिनीच्या मम्मीचं, इकडून ज्वारी आलं आणि इकडून हे आता त्यांचे घरदार आहे. आणि मावशी आता बाबाच्या पाया पडलेत. काय जायला ना मनीष वहिनी पाहिजे ना बाबाला. जावा झाड. हो ना, नको ना, अजून पकला नाही ते अक्का.
पकलाय की.
नाही का अक्का, इतका छोटा झाड आहे ना, पण त्याला डायरेक्ट जांब आलेले आहे. अक्का म्हणते तोड, पण ते काय अजून एवढे झाले नाही.
आता जांब लावले, आता लावले ते 2-3, 2 वर्ष झाले.
हा, लय
झाडाचे आता लावले 2-4 वर्ष. आता इथं काहीतरी असेल ना.
काही नाही आणखी नाही.
काहीतरी आहे इथं.
नाही ना.
हे इथं मोसंबीला थोडी येते पाणी, काहीतरी पेरेल आहे.
दिसणार तर नाही, दांडच भरेल नुसतं. काही टाकला असं दे ना हरभरा काहीतरी.
हा, मोकळी जागा आहे तेवढे.
आलेली भाजी खुडून आणि आता चाललोय घरी. याच्या गटोड्यातली आईची आहे, हे आई माग आणि मम्मी, काका, मावशी पुढे गेलेत. ले संध्याकाळचे 4:30, घरापर्यंत जाऊस होते 5:30. ते का अक्काची येर ते.
मस्त पाणी येरेला पण.
त्याच्यात बोर बी घेतलेले.
चला का आई दमना ऊर्जा लाईट बसली बरं इथं सूर ऊर्जा. गहू पण मस्त आहे बरं अक्का, गहू भारी आहे.
अजून मग हिशेच करा. हा, आता वारला नाही का ते?
नाही, ते रमेश जाधवची इथं दिलेली.
मिलिंद भाऊ नाही का घरी? होय मी मम्मी, मिलिंद भाऊ नाही घरी?
नाव काय तिचं?
आहे का?
भाषी बी आहे ना, संगीता नाव आहे तिचं.
संगीता नाव आहे ते.
मामी याचे टाका मला. बस बस, घ्या का पाणी आका घ्या.
ना आता.
पाहते मी व्हिडिओ करून येते ना भावाजेल दाखला. कोण कोण आहे मामी? रस्ता जायचा. हा हा. आमच्या वहिनी हे आहे, वहिनीच्या मम्मीच घर, मम्मी पप्पाचं. हे का कोंबड्या. तर एवढं भारी वाटतं ना इकडं आलेलं आहे शेतात, कारण की कोंबड्या ते सगळे शेतात, जांबाचे झाडं. तर हे मस्त इथं दरवाजा आहे, या दरवाजाला असं व्हायचं, चारा टाकायला येत असं. मग टाकते मी.
बरं बरं, टाका.
आपली परी न ते सगळे आहे त्याच्यात, वहिनी न त्या ज्योती बाबा. चला चला मामी येऊ आता.
हा, या बाई या. तुम्हाला भल्ला राहत नाही राहत.
ए अक्का, ते फोटो घे, हा? ज्योती बाबा.
राहिले ना आईचं.
अरे मी चप्पल तिकडे ठेवली मी चप्पल.
जवळ.
नशीब चांगलं आहे मावशीचं.
तुमचं नशीब चांगलं आहे.
नाही नाही, काय चला.
फुलाचा काढ म्हणते त्या.
का हा, गुलाबाच फुल घेऊ का माई मग? बस हो मामी, चलो. आई दोन्ही पिशव्या द्यायला मग आईकडे कटोड्या.
पोरीचा खायला पाहिजे.
सगळं दमतच आहे अक्का तो. मग पितळ्याच्या बघण्याचा.
व्हिडिओ नको घेऊ.
का?